घ्यावे ही माझी नम्र विनंती. ज्ञानाची कवडशी पुस्तकातून मिळे, वाचनाने मन होते आनंदी आणि खुले. शब्दांचे मोती वेचून नवी दुनिया दिसे, हरवलेले जग वाचनानेच हसे. पुस्तके ज्ञानाचा प्रकाश आहेत आणि वाचनाने मन आनंदी आणि प्रफुल्लित होते. शब्दांच्या माध्यमातून एक नवीन जग घडते आणि हरवलेले जग पुन्हा जिवंत होते. मलाही या अक्षरानंद संस्कार केंद्राच्या वाचन स्पर्धेत सहभाग नोंदवल्यापासून पुस्तक हे माझे मित्र गुरु झाले आहे. आयुष्यात आपल्या आजूबाजूची माणसावे माणसेही वाचावीत असे माझे मार्गदर्शक शिक्षक सांगतात. पण जर आपल्याला इतिहासातील महान, पराक्रमी, धाडसी, दृढ निश्चयी, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देशाला, समाजाला घडवणारी व्यक्तिमत्व वाचायची असतील तर आपल्याला पुस्तके वाचावी लागतील. यातून आपल्याला भेटतात महाराणा प्रताप, शिव अहिल्याबाई होळकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, आंबेडकर, शाहू असे समाजसुधारक, पराक्रमी समाजसुधारक यांच्याकडून आपण दृढनिश्चय आणि धाडस शिकतो. रामायणातून राम आपल्याला आदर्श शिकवतो आणि महाभारतातून कृष्ण व्यवहार शिकवतो. हे आपल्याला महाभारतातील छोट्या छोट्या गोष्टी वाचल्यावर समजते. श्यामची आई या साने गुरुजींच्या पुस्तकातून आपल्याला आईचे महत्त्व कळते आणि यातूनच जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, साहू अर्थात सावित्रीबाई फुले, ताराराणी अशा जन समाजाच्या जनतेच्या महान आईही समजण्यास मदत होते. मीही आता कविता करायला, कथा, निबंध, भाषण लिहायला शिकत आहे. एखाद्या कार्यक्रमाची तयारी कशी करावी, त्याचे सूत्रसंचालन कसे तयार करावे हेही शिकत आहे. अर्थात वाचनामुळे माझी कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलता वाढत आहे. वाचनामुळे मोठ्या माणसासोबत आपल्यापेक्षा लहान व्यक्तीसोबत कसे वागावे, बोलावे हे कळत आहे. कोणतेही काम कमी दर्जाचे नसते. त्या कामाच्या प्रकारावरून प्रकारावरून माणसाची किंमत न ठरवता त्या व्यक्तीची त्याच्या कामावरील प्रामाणिकपणा, कामाप्रती एक कामाप्रती एकनिष्ठता हे पहावे. प्राणीमात्रावर, निसर्गावर प्रेम करावे. माणसाचे सौंदर्य हे त्याच्या दयाळूपणात, सेवाभाव, शांततेत आणि धाडसात असते हे मला वाचनाने समजले. मला अर्थात वाचनामुळे मा माझा भावनिक विकास झाला. मला पुस्तक वाचून आनंद होतो, शिवाय अभ्यासाचा आलेला ताणही कमी होतो. अशा प्रकारे माझ्या ज्ञानात भर पडत मी पुस्तक वाचनाने घडत आहे. धन्यवाद.